सर आज काय आंदोलन केलं काय मागणी आमच्या नेत्या सोनिया गांधी राहुल गांधी हे काही नवीन नाही आम्हाला कारण गेल्या दहा वर्षापासून हा परिपाठ आता पूर्ण भारत देशाला कळून चुकला पार्टीने

चौकशी चौकशीला सामोरं सोनिया गांधी चार चार तास त्या कार्यालयात जाऊन नसल्या तर दुर्दैवाचा भाग असा दुर्दैवाचा भाग असा की आता शेवटी त्यांनी याच्यावर निर्णय केला आणि ते कोर्टात चार्जशीट पाठवलं हे योग्य नाही आम्ही त्याचा निषेध करतो आज जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज यला शेठ गोरंट्याल नांदेराजी पवार साहेब आमचे आमच्या जिल्ह्याचे निरीक्षक सन्मान्य एकडेसाहेब आणि राजेंद्र राख पुढे राखील मुंडेसाहेब आणि अशी अशी आपले ओरंट्याल अक्षय भैया ओरंट्याल या सगळ्यांच्या सोबत आम्ही आज या ठिकाणी निदर्शनं करतोय आणि एवढं करून जर ते थांबले नाही तर यानंतर मोठं आंदोलन आम्ही रस्त्यावर उतरून करू धन्यवाद